नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं तुमच्या हक्काच्या चॅनल सोनल कॉर्नर्समध्ये. तर H S R P number plate म्हणजेच high security registration number plate ही सर्व वाहनांना बसवणे आता बंधनकारक आहे. तर याआधीसुद्धा ही नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती. तर आता पुन्हा एकदा यासाठी मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. तर नेमकी शेवटची तारीख काय आहे, तर हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर इथे सरकारकडनं एक म्हणजेच मोटर आणि परिवहन विभागातर्फे एक सूचना काढण्यात आलेली आहे. तर ह्या परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलं तेच पाहूया. तर दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांवरती उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच H S R P number plate एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत बसवण्याचे निर्देश देण्यात आले होते. जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच H S R P number plate बसवण्यासाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि खालील कारणास्तव दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक बसवण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. याआधीसुद्धा पंधरा ऑगस्टपर्यंत ही तारीख देण्यात आली होती आणि दोन हजार एकोणीस नंतर ज्यांनी वाहन घेतले त्यांना हे बसवायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्या गाड्यांना H S R P number plate लावण्यात येते. परंतु ज्या एकोणीसच्या अगोदरच्या गाड्या आहेत दोन हजार एकोणीसच्या, त्यांच्यासाठी हे बंधनकारक आहे. तर काय कारणं आहे मुदतवाढ देण्याचे ते पाहूयात. तर अनेक जुन्या वाहनांवरती H S R P number plate बसवणे बाकी आहे. तसेच शहरी भागांमध्ये काही वाहन मालकांना पुढील महिन्यात एच एस आर पी बसवण्याचे अपॉइंटमेंट मिळाले आहे. त्याचबरोबर राज्यातील ग्रामीण भागात फिटमेंट्स केंद्र उघडण्यास उशीर झालेला आहे. त्याचबरोबर राज्यातील काही फिटमेंट केंद्र बंद पडलेली असल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी त्याचबरोबर जनतेकडून एच एस आर पी बसवण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी इथे प्राप्त झालेली आहे. तर दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदीत झालेल्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यासाठी दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर एक बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून एच एस आर पी न बसविणाऱ्या वाहनांवरती वायुवेग पथकाद्वारे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर म्हणजेच ह्या महिन्याची जी काही अंतिम तारीख आहे म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख देण्यात आलेली आहे. मात्र त्यानंतर एक डिसेंबरनंतर जर वाहनांवरती H S R P number plate दिसली नाही तर याच्यावरती कारवाई मात्र ही केली जाणार आहे.
त्याचबरोबर यानंतर एच एस आर पी न बसवणाऱ्या वाहनांवरती वायुवेग पथकाने कारवाई करण्यात येणारच आहे. परंतु दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत जर तुम्ही अपॉइंटमेंट जरी घेतली तरी आणि तुमची अपॉइंटमेंट पुढच्या महिन्यात आली, म्हणजेच डिसेंबरमध्ये आली किंवा जानेवारीमध्ये जरी आली, तर तुमच्यावरती कारवाई मात्र इथे होणार नाही. कारण जेव्हा तुम्ही अपॉइंटमेंट घेता तेव्हा त्याचं तुम्ही पेमेंटसुद्धा करता, त्यामुळे तुमच्यावरती कारवाई मात्र होणार नाही. परंतु खाली ते बघू शकता, ज्यांनी एच एस आर पी न म्हणजे बसवली नसेल तशा वाहन मालकांचे वाहन हस्तांतरण असेल, त्याचबरोबर कर्जबोजा चढवणे, कर्जबोजा उतरवणे इत्यादी कामांवरती आधीच निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. यापुढे एच एस आर पी न बसवलेल्या वाहन मालकांच्या वाहनांची पुनर्नोंदणी असेल किंवा वाहनात बदल करणे असेल किंवा मग परवाना नूतनीकरण इत्यादी सर्व कामे थांबवण्यात येतील. तसेच वायुवेग पथकामार्फत वाहन तपासणीमध्ये जप्त केलेल्या वाहनांना एच एस आर पी लावल्याशिवाय सोडण्यात येणार नाही. तर अशा प्रकारे कारवाई मात्र ही केली जाणार आहे. तर या संदर्भात तुम्हाला जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल किंवा मग याची नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा आपण चॅनलवरती टाकलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाते, व्हिडिओ जाऊन पहा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त वाहनधारकांपर्यंत पोहोचवा आणि लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला मात्र विसरू नका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती सगळ्यात आधी मिळतील.